नमस्कार मंडळी. बघा उन्हाळ्यात असते म्हणजे आता कसं भाजीपाला थोडा थोडा तर लावावं लागतंय, कारण का तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळ्याचे दिवस असे असले ना की एवढं पाणी कमी येतं ना, बोरचं विहिरीचं पाणी तर भरपूर कमी येतं, तर तेवढ्यातून बी आपल्याला थोडा थोडा भाजीपाला लावावा लागतंय. आणि जनावराला पाणी प्यायला, आपल्याला पाणी प्यायला, ह्याची सगळ्याची बचत करून थोडं थोडं भाजीपालाला पाणी पुरवावं लागतंय. तर बघा आम्ही पण असं पाणी पुरविले. आणि हे काय करायचं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणल्यावर कसं पाटानं पाणी देऊन तर सऱ्या ओढून तर पाटानं पाणी द्यायला तर जमत नाही, कारण का भरपूर पाणी लागतं ना. आता उन्हाळ्याच्या दिवसात का ना जास्त कमी पाणी लागतं, त्याच्यामुळं असं आम्ही आहे का ना हे ठिबक जोडले, हे असं या ठिबकनं पाणी द्यायला चालू ड्रीप करून. तर हे असं प्रकारनं पाणी दिलं ना की पाणी कमी लागतं आणि कसं झाडं जास्त सुकतात. आता आपण ही भेंडी लावलेली, ही भेंडी लावली त्यामुळे बघा हे सगळं कसं अख्खं झाड सगळं नुसतं ओलं होऊन निघत आहे हे बघा. त्याच्यामुळे आहे का ना हे पाणी आहे ना सगळीकडं रान ओलं होऊन निघत आहे. आणि पाटाचं पाणी काय होते नुसतं पाटानं पळतं पाणी, त्याच्यामुळे आहे का ना अशी ड्रीप केली का ते असं जोडलं ना पाईप, मग त्याच्यामुळं पाणी सगळं रान ओलं होऊन निघते आणि अख्खं झाड पण भिजून निघते. ह्याच्यावर इगिन पडलेलं असलं तरी पण थोडं धुवून निघतं आणि पाणी पण कमी लागत आहे. त्याच्यामुळे हे आम्ही अशी सिस्टीम केली. हे सगळं आता पाणी चालू आहे. हे आपली भेंडी लावलेली थोडीशी पातळ झाली, कारण गव्हाचं रान होतं. हे गव्हाचं रान असल्यामुळं त्यात दसकट ती होती, त्यामुळे जास्त एखादं त्या दसकटाखाली राहिलेलं काही एखादं वापलंच नाही. मग पुन्हा तुटाळ लावून घेतली. तर आता एक दोन बाजार झाले तर तोडायला चालू आहे आता. हे कालच तोडली आणि आता चालू आहे, तर फळ लागायले, काय फुलं दिसायला लागले तिथं. आणि भाव पण आहे ना, आम्ही लावायच्या आधी आहे ना 20 रुपये पाव किलो भेंडी होती आणि आता लगेच कमी झाली. आता वर तर हो का, वर पण गवारी लावलेली, त्या गवारीला पण पाणी कमी पडते आणि गवारी पण खूप महाग होती. असं का होतंय काय माहिती. आम्ही लावलं ना भाजीपाला की त्यावेळेस लावताना लई महाग असतो, पण लावला ना आमचा भाजीपाला आला की <laughs> सगळ्यात भाव कमी होतो. फक्त आमच्यासोबतच असं का, कांद्याला पण तसंच झालं, भाजीपाल्याला पण तसंच. ज्वारीचं तर काय, ते तर काय 12 महिन्याचं एकदाच पीक असते त्याचं, पण हे भाजीपाला तर सारखं 12 महिने चालूच असते. तर असं ह्याचं भाजीपाल्याचं आणि एकतर पाणी नाही, पाणी थोडं थोडं पसा पसा द्यायचं, त्याच्यातला बी भाव गेला ह्यातला. नाही तर 20 रुपये भाव असताना तर हे का एवढी भेंडी ना तर ह्याचे बरेपैकी पैसे झाले असते तेवढेच. मग कमीत कमी बाजार हाट तरी भागला असता सगळा. तर आता गवारी पण 10 रुपये आणि भेंडी पण 10 रुपये पावशेर असे. तर परवडलं आणि नाही परवडलं तरी शेतकऱ्याला कसं आहे की भाव गेला म्हणून काय बसत नाही, काढून पसाभर बाजारात देऊन यावंच लागतंय आणि जेवढा भाव असेल तेवढा तर घ्यावाच लागते. त्याच्यामुळं असा माल तर वायाला तर घालू वाटत नाही ना, भाव नसला नसला तरी. त्यामुळे का आता भिजवायला चालू आहे. आता खुरपून घेतलं एकतर, एकदा फवारणी केली, एकदा खुरपून घेतलं आहे आणि आता म्हणलं पाणी सोडावं. काल पाऊस आला होता पण जास्त पाऊसच आला नाही. वारं वावदून सुटलं होतं, पाऊस आला होता. पाऊस आला किती नुसती जमीनसुद्धा ओली झाली नसेल एवढा पाऊस आला ओलीसा. जास्त पाऊस आला असताना तर आज भेंडीला पाणी द्यायची गरजच लागली नसती, कारण चौकून भिजून निघले असतील गवारीला पण आणि घासाला पण. घास पण आमचा सुकायला लागलाय. तर आणि आंबे पण सुकायला लागले. तिकडे आंब्याची खाली पण बाग आहे बघा, ही ही केशर आंब्याचं का झाड तरी एक वाळून गेले, त्याला तसलं बिरूड लागले, त्याच्यामुळं ते झाड पण वाळलं. एवढी पाण्याची उन्हाळ्यात आम्हाला पंचायत असते ना. आमचं गाव म्हणजे का ना सगळं पूर्ण डोंगर भाग आहे ना, त्यामुळे का ना इथं पाण्याची खूप टंचाई राहते, पाणी जास्त नसते. तरी पण एवढ्यातून बी थोडं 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 सगळं भागवावं लागते. फक्त ॲडजस्ट ॲडजस्ट करायची फक्त शेतकऱ्यालाच माहिती आहे तेवढं, कोणत्या कशातून कशातून भागवायचं. आता पाणी नसलं तरी बघा, आता इथं काय म्हणजे आता शहरांनी कसं पाणी नसलं तरी एक दोन टँकर तुम्ही आणून भागवू शकता, पण आम्हाला इथं टँकर वगैरे सुद्धा आणता येत नाही. आणि तेवढंच इथलं पाणी चालू करायचं, थोड्या वेळ पाणी साचून द्यायचं, मग चालू करायचं. एकतर लाईट टिकत नाही सारखं, लाईट जाती येते असं होतंय बघा. तर असं असते आमच्या शेतकऱ्याची उन्हाळ्याची परेशानी पाण्याची. एवढा उन्हाळा आता एक महिना दीड महिना एक महिनाभर गेला ना की पाऊस पडला ना की मग नाही काही, फक्त उन्हाळ्यातच थोडं पाण्याची जास्त अडचण राहते आणि त्यातली त्यात भाजीपाला. तर चला बाय मंडळी, बघा पाण्याचा तुम्हाला पण पाणी भिजवायचं असलं ना असं भाजीपाला काही तर असं ड्रीप करून तुम्ही भिजवा, कारण पाणी पण कमी लागत आहे आणि सगळं रान पण भिजून निघतं आहे आणि भाजीपाला पण एकदम हिरवा ताजा स्वच्छ दिसतो. तर म्हणून असं जोडायचं ड्रीप. चला तर बाय मंडळी.